चलो.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
नमस्कार, मी घेऊन आले आहे परत चुलीवरचं भरली वांगी करणार आहे माझ्या स्टाईलनी. टिपिकल भरली वांगी नाही, फक्त जरा थोडासा मॉडर्न टच दिला त्याला. आणि परत एकदा आपण चुलीवर करणार आहे, ते पण आज आपण फुल जेवण बनवणार आहे चुलीवर, भाकरी आणि वांग्याची भाजी, भरली वांग्याची भाजी. तर कढी कढई घेतलेली आहे आपण, त्यात टाकले तेल. तर पहिले आता वांगी आपल्याला तळून घ्यायचे. आता मी टाकते धुतलेली वांगी. थोडंसं पाणी आहे ना, कारण की धुवून घेतलं त्यामुळे ते असं तडतडतंय. मस्तपैकी तळून घेणार आहे आता वांगी. आता ठेवलेलं आहे झाकण, कारण की ते पाण्यात धुत धुतली वांगी आणि डायरेक्ट त्याच्यात टाकले, त्यामुळे उडतंय ते. आता तळून घेणार मस्तपैकी. शिजलं पण नाही. आणि त्याला रेसिपीला स्टार्ट करू. वांगी तळून घेतलेली आहे, आता टाकायचे मोहरी त्याच तेलात. कांदा भाजून मी ह्याच्यात आहे ना लसूण, खोबरं आणि कांदा फ्राय केला आणि मग त्याची पेस्ट केली. आणि आता मी त्याच्यात ॲड करते.
टोमॅटो.
आता कसं रटा रटा. आणि ह्याच्यात मी टाकले जिरे, टोमॅटो आणि कोथिंबीर, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता हे ॲड करते.
आणि आता झाकून ठेवायचं, तेल सुटस तोपर्यंत. तेल तर आपलं ऑलरेडी आपण जास्तच टाकले कारण की तर्री येण्यासाठी. तर आता मस्त मसाला शिजून द्यायचा आणि मग त्यात वांगे सोडायचे. मिरची, घरचा मसाला, थोडा कांदा लसूण मसाला
हम्म.
आणि कश्मीरी लाल मिर्च कलर येण्यासाठी.
गरम मसाला, कारळ,
थोडीशी पप्पांची फरमाईश आहे तर कारळाची चटणी पण टाकू
कूट कूट
आणि मीठ टाकायचं.
चवीनुसार.
मागून तुम्हाला दाखवा ह्यांना जरा, मागून जे बोलतात ना.
घे चल
ओके, आता आम्ही करतोय वांग्याची भाजी चुलीवरची इथे आणि आता ते तुम्हाला दाखवतोच आहे मध्ये आधी प्रोसेस.
आता मी ह्याच्यात ॲड केलेले आहे, आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा तेवढं पाणी ॲड केलेले.
बापरे, काय रस्सा दिसतोय, एक नंबर.
बस ना
बघा तुम्ही जवळून पण कशी तर्री आली आणि कलर पण खूप छान आलाय.
का भरपूर झालं. ए बस बस.
आज आहे वीस नोव्हेंबर, आज आहे वोटिंग. तुम्ही पण वोट करा, नक्की वोट करा, आपला हा हक्क आहे.
हक्क आहे
आणि आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे.
आणि आम्ही आता भाकरी आणि वांग्याची भाजी खाऊन जाणार आहे.
<laughs> आम्ही आज सकाळी ए रख थम आलं तिथं. <laughs> आणि आम्ही आज सकाळ सकाळ नको म्हटलं, कारण आमचं हे पण होतं, शूट पण करायचं होतं आणि आज वेळ आहे, मला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग
शूट करायला, आजच वेळ होता.
आणि सुट्टीचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना.
हम्म, तर आम्ही आज हे सकाळी शूट करतोय आणि थोड्या वेळाने निघणार आहे आम्ही वोट करायला. तर तुम्ही पण वोट करा आणि असं शाई लागलेलं बोट दाखवा. नक्की वोट करा, मतदान हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
<laughs> चलो आता तुम्ही रेसिपी कंटिन्यू करा.
हे नाही सोडायचं आणि हाताने सोड घ्या हाताने.
चलो आपला आहे ना आता रस्सा मस्तपैकी झालेला आहे आणि आता मी वांगी टाकते त्याच्यात मस्तपैकी. वाव, पप्पांची आवडती वांग्याची भाजी, तळून घेतलेली वांग्याची भाजी आहे, हे वांगी आहे.
मला वाटतं माणसाला पण आवडत नाही, पण आवडेल.
आणि हे बघा, वाव, वांग्याची भाजी झालेली आहे. तर तुम्हाला त्याच्या मी फायनल लुक नंतर दाखवते आता. आणि आता करते मी भाकरी. तर भाकरीचं पीठ आता मळून घेते मी. आता आता गरम पाण्यात करणार आहे आम्ही, कारण की भाकरीचं पीठ नवीन नाही आहे, जुनं आहे. तर त्यामुळं आमच्यात कोण जास्त भाकरीच नाही खात. आज वारं तर एवढं सुटलंय ना, तर चाळून घेते पीठ.
वोटला नाही आली तरी.
करून दाखवते.
छोट्या छोट्या भाकऱ्या चालू आहेत.
आणि आम्ही काय असं नाही का ते असतं त्याला नाही ठेवत आहे डायरेक्ट.
तो आता थोडा भाजी
आता ह्याला बघ, मम्मी आलेली आहे, मम्मी आलेली आहे.
तुला बरं कळतं, तुला बरं कळतं.
हा, मला लय कळतं सगळ्याच. मम्मी भाकऱ्या फुगायला लागल्या, ये पटकेस.
भात का नाही आणला मग खालून?
नको.
हा, भात खाली खावा घेऊन.
तिला
कांदा पुरतून जाते.
चालली बडबड रोडला. तिकडे देते का परत?
पप्पा मस्त शेतात बसलेले आहे,
बागेत बसले.
वा, म्हणजे अशी भाजी गॅसवर झालीच नाही आणि चुलीवर पण मी अशी बघितलीच नाही.
करत होते.
दे इकडे पिठाचं, चल.
आहा,
बाजरीची करायची ना?
परफेक्ट, एकदम परफेक्ट. मसाला आणि वांग पण चांगले शिजले आणि रस्सा पण छान झाला आणि त्यासमोर कांदा.
बाजरीची करू का?
वा, म्हणजे ठेच्याची पण गरज नाही आहे खरं. आणि वांग बघा इतकं मस्त दिसतं का नाही. हा हा हा,
आणि माझ्या पप्पांना वांग्याची भाजी खूप आवडते.
हे बघा,
आहा.
वा सुंदर.
<laughs>